महाराष्ट्राच्या राजकारणातले थोरले साहेब म्हणजे शरद पवार. पवारांच्या डोक्यात काय चालतंय हे समजणं म्हणजे सचिनच्या स्ट्रेट ड्राईव्हमध्ये डावीकडे वळण कसं लागतं हे शोधण्यासारखं. शरद पवारांनी पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी जयंत पाटील यांच्या जागी आमदार शशिकांत शिंदे यांची निवड केलेली आहे. पण या निवडीमुळं अनेकांच्या भुवया उंचावल्या, कारण रोहित पवार, जितेंद्र आव्हाड आणि राजेश टोपे या तीन मातब्बर नेत्यांना डावलून पवारांनी शिंदे यांनाच का पसंती दिली हा प्रश्न अनेकांना पडलाय. चला या पडद्यामागची काही इंटरेस्टिंग गणितं या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊया. पहिलं नाव आहे रोहित पवार, जे आमदार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांचे नातू आहेत. रोहित पवार म्हणजे पवार घराण्याचा चेहरा, चांगलं बोलतात, सोशल मीडियावरती फॉलो त्यांना करणारा वर्ग मोठा आहे, तरुणाईला भिडणारा आवाज आहे. खरं सांगायचं तर घरातूनच अजित पवारांनी वेगळा मार्ग पत्करलाय. अशा परिस्थितीत अजून एका घरातल्या व्यक्तीला एवढं मोठं पद देणं हे पवारांना परवडणार नाही. एकीकडे supriya sule या राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत आणि दुसरीकडे प्रदेशाध्यक्षपदी जर घरातील व्यक्ती बसवली तर पक्षावर घराणेशाहीचा मोठा ठपका बसेल. सध्याची परिस्थिती पाहता शरद पवार अशी कोणती रिस्क घ्यायला तयार नाहीत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रोहित पवारांचं वय अजून कमी आहे. पक्षातील अनुभवी आणि ज्येष्ठ नेते त्यांच्या नेतृत्वाला कितपत स्वीकारतील हाही एक प्रश्न आहे. त्यामुळे थोरल्या साहेबांनी रोहित पवारांना बाजूला ठेवून एक दूरदृष्टीचा निर्णय घेतला असावा असं दिसतं. दुसरं नाव म्हणजे जितेंद्र आव्हाड. राष्ट्रवादीचं एक ओबीसी नेतृत्व आहे. आगामी महापालिका निवडणुकांसाठी विशेषतः मुंबई ठाण्यासाठी त्यांचं नाव खूप महत्त्वाचं होतं. तरीही पवारांनी त्यांना डावललं आणि यामागचं कारण म्हणजे आव्हाडांचा प्रचंड आक्रमक स्वभाव. त्यांची आक्रमकता विरोधकांशी लढायला नक्कीच उपयोगी पडते यात शंका नाही, पण पक्ष अडचणीत असताना एवढं आक्रमक नेतृत्व प्रदेशाध्यक्षपदी ठेवणं काहीसं कठीण होऊ शकतं, कारण यामुळे पक्षातील इतर कार्यकर्ते किंवा लोक नाराज होण्याची शक्यता असते. आव्हाड स्पष्ट वक्ते आणि काहीसे फटके असल्यामुळं त्यांना थेट प्रदेशाध्यक्ष करण्याची रिस्क पवारांनी घेतली नसावी. शिवाय राष्ट्रवादीवरती मराठा समाजाचा पक्ष असा शिक्का असताना आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा शिगेला पोहोचलेला असताना ओबीसी समाजातील आव्हाडांना प्रदेशाध्यक्ष करणं याचाही विचार पवारांनी नक्कीच केला असावा. यामुळे पवारांनी तर एक सेफ खेळी केली असं दिसतं. तिसरं नाव होतं राजेश टोपे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी अशी व्यक्ती हवी असते जी शक्यतो सगळ्यांना सांभाळून घेणारी असेल आणि सर्वांशी चांगले संबंध ठेवणारी असेल. या निकषांमध्ये राजेश टोपे नक्कीच बसत होते. मग त्यांना का घेतलं नसेल याची दोन मुख्य कारणं दिली जातात. पहिलं म्हणजे सध्या ते आमदार नाहीत आणि दुसरं म्हणजे ते पश्चिम महाराष्ट्रातून न येता मराठवाड्यातून येतात. सध्याच्या घडीला राष्ट्रवादीची पक्षबांधणी पश्चिम महाराष्ट्रात तुलनेनं बरी आहे. आगामी काळात टोपे यांना प्रत्येक वेळी मुंबई पुण्यात येऊन काम करणं कठीण होऊ शकतं. या भौगोलिक आणि आमदार नसलेल्या अडचणींमुळेच राजेश टोपेंच्या नावावर फुली मारली असावी असं बोललं जातं. तसंच त्या त्यांच्या आवाजात ती लढाऊ झिंक नाही जी अध्यक्षपदासाठी लागते असंही म्हटलं जातं. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मग शशिकांत शिंदेच का?
यामागं अनेक गणितं दडलेली आहेत. पश्चिम महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व शशिकांत शिंदे हे पश्चिम महाराष्ट्रातून येतात आणि हा प्रदेश राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो. शिंदे हे मराठा समाजातून येतात. सध्या मराठा आरक्षणाची लढाई आरपार सुरू आहे आणि राष्ट्रवादी हा मराठा प्राबल्य असणारा पक्ष म्हणून ओळखला जातो. अशावेळी मराठा चेहरा देणं हे पक्षासाठी फायदेशीर ठरू शकतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतक्या मोठ्या पक्ष फुटीतही शशिकांत शिंदे पवारांसोबत अत्यंत प्रामाणिक राहिले. इतकंच नाही तर पवारांनी सांगितलं म्हणून त्यांनी loksabha निवडणुकी लढवली. अशा निष्ठावान कार्यकर्त्याला त्याचं फळ देणं अपेक्षित होतं आणि तेच शरद पवार करत आहेत असं तरी दिसतंय. जाता जाता अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महायुतीमध्ये ajit pawar उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पवारांच्या पक्षातून पहिल्यांदा अभिनंदन कुणी केलं असेल तर ती व्यक्ती शशिकांत शिंदे होती. त्यामुळे पक्ष फुटल्यानंतर सुद्धा जुन्या सहकाऱ्यांशी अजूनही नातं टिकवून असलेला प्रदेशाध्यक्ष अशी त्यांची ओळख प्राप्त होणार नाही. हे एक प्रकारे व्यावहारिक राजकारण सुद्धा आहे. अर्थात शशिकांत शिंदे यांच्यासमोर मोठं आव्हान असणार. पक्षाला पुन्हा उभं करण्यापासून ते स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये यश मिळवण्यापर्यंत त्यांना प्रचंड मेहनत घ्यावी लागणार आहे. जयंत पाटलांनी सात वर्ष काम करून पक्षाला इथपर्यंत आणलंय, आता त्याच्या पुढे नेण्याचं काम शिंदेंवरती असणार आहे. ते या कामात किती यशस्वी होतात हे आता येणारा काळच ठरवेल. शरद पवारांनी दिलेली जबाबदारी शिंदेंनी जर खऱ्या जबाबदारीला न्याय दिला तर पवारांची चाल पुढच्या निवडणुकांमध्ये मास्टर स्ट्रोक ठरेल आणि जर नाही जमलं तर विरोधकांची गोष्ट बनेल. शरद पवार अजूनही शतरंज खेळत आहेत आणि प्रत्येक प्यादाचा उपयोग करून घेत आहेत. शिंदेंना संधी दिली आहे, आता बघायचंय शिंदे सिंहासन मिळवतायत की मोहरा होऊनच राहतायत. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.